कावड यात्रेला हजारो शिवभक्तांचा प्रतिसाद. संजीवनी मित्रमंडळाच्या वतीने काढण्यात आलेल्या कावड यात्रेने भाविकांचे लक्ष वेधले. युवक महिलांचा मोठा सहभाग. परभणी शहरातील संजीवनी मित्रमंडळाच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहरात श्रावण मासारंभानिमित्त सोमवार दिनांक 28 जुलै रोजी कावड यात्रा काढण्यात आली. श्री क्षेत्र त्रिधारा येथून या कावड यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. वसमत रोड मार्गाने काढण्यात आलेल्या या कावड यात्रेत हजारो शिवभक्तांनी सहभाग नोंदवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. श्री क्षेत्र त्रिधारा येथून सोमवारी सकाळी 9 वाजता पहिल्या श्रावणी सोमवारी कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. श्री क्षेत्र त्रिधारा येथील त्रिवेणी संगम असलेल्या नदीपात्राचे विधिवत पूजन करून कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. परभणी शहरात ही कावड यात्रा दाखल होताच ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात येत होते. विविध पथकांसह शिवभक्त सहभागी झाले होते. परभणी शहरातील वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, नारायण चाळ, अष्टभुजा देवी मंदिर, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळी ही कावड यात्रा येताच शिवभक्तांनी जल्लोषात स्वागत केले. त्यानंतर शहरातील बेलेश्वर मंदिरात शिवलिंगाचा अभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात आला. या कावड यात्रेत हजारो शिवभक्तांनी सहभाग नोंदवला होता. या कावड यात्रेमुळे शहरात भक्तिमय वातावरण निर्माण होऊन शिवभक्तात उत्साह निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. या निमित्ताने ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.